चला तर मी आज एक तुम्हाला शिवाजी महाराजांचा पोवाडा ऐकवणार आहे, तर तो तुम्ही पूर्ण ऐका आणि कमेंटमध्ये मला कळवा तो कसा आहे. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, दरबारी पुसती बेगम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील येसन. दरबारी पुसती बेगम, बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मनली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. जीता जगता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा सुभान अल्लाह कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याचं गोड दळ पायदळ, फौजात फाटा लई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, ठेचीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर. चिंतेत पंत सरदार, अशा वाघिणींचा तो छावा. गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गमिनी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करामतीची आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि करील काय कल्पना युक्तीची. हा जी जी रे जी जी रे जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला आणि अशा या शामियान्यात खान डौलत डौलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो, आओ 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 शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो हसरी रोखून नजर गहिरी. जी र जी जी र जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, चिलखत होतं अंगाला. खानाचा वार फुका गेला. खान येडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला.
वाघरण खानचा मारा केला, टरा टरा फाडला पोटाला, तडा गेला खानाचा कोथळा, बाहेर आला जी र जी जी र जी. हा पोवाडा छत्रपती शिवाजी महाराजांच्या धैर्याचे आणि युद्धकौशल्याचे उत्कृष्ट उदाहरण आहे. तो मराठी लोकसंगीताचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि आजही विविध कार्यक्रमांमध्ये सादर केला जातो. तर मी म्हटलेला हा पोवाडा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.